गोंदियाचं हे विमानतळ पाहिल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावतात, पण ही सगळी किमया राष्ट्रवादीचे नेते आणि नागरी हवाई वाहतूक मंत्री प्रफुल्ल पटेल यांची आहे. एखाद्या नेत्यानं मनात आणलं तर काय होऊ शकतं याचं एक उत्तम उदाहरण म्हणून या उड्डयन अकादमीकडे पाहिल्यानंतर पटतं. पण ही झाली गोंदियाच्या विकासाची एक बाजू, पण या नाण्याला दुसरी बाजूही आहे. जेव्हा पटेल यांनी ही उड्डयन अकादमी आणि अदानी पॉवर प्रोजेक्ट आणला तेव्हा रोजगाराचा प्रश्न कमी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली होती, मात्र तसं काहीच घडलं नाही. उलट जिल्ह्यात 12 लाख लोकसंख्येपैकी सुमारे 4 लाख लोक बेकारीचे शिकार आहेत. यात तरुणांची संख्या मोठी आहे. तरुणांच्या हाताला काम नाही. शेती कामात रस नसलेल्या युवा पिढीला इथं हवाय औद्योगिक विकास, मात्र जिल्ह्यात तरुणांच्या पसंतीस पडेल असं कामच राहिलेलं नाही. याची जाण असणारे नेते यालाच राजकीय मुद्दा बनवणार आहेत.
गोंदिया भंडारा जिल्ह्यातलेच बेरोजगारी नाही तर आम्ही जवळपास विदर्भातल्या बेरोजगाराला त्या ठिकाणी न्याय देऊ शकू एवढी क्षमता निसर्गाने या जिल्ह्यामध्ये दिली.
गोंदिया जिल्ह्यातील 1.5 लाख हेक्टर क्षेत्रात धानाचं पीक घेतलं जातं. यापैकी केवळ 10,000 हेक्टरवर उन्हाळी धान पिकवला जातो. त्यामुळे सिंचन व्यवस्थेबद्दल शेतकऱ्यांच्या मोठ्या अपेक्षा आहेत. जिल्ह्यात 4 मोठे सिंचन प्रकल्प असतानाही ओलिताचं क्षेत्र केवळ 10,000 हेक्टरपर्यंतच मर्यादित राहिलंय. शेतकऱ्यांना पाणी हवंय, त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत हेच पाणी पेटणार हे निश्चित.
सिंचनाचा प्रश्न अजूनही या काळात दुष्काळग्रस्त स्थिती निर्माण झालेली आहे. असे काही मोठे सिंचन क्षेत्र आपल्या जिल्ह्यात किंवा या मतदारसंघात नाही, जे दुष्काळी परिस्थितीला मात करू शकतात. सत्ताधारी पक्ष जे घोषणा करत आहे, सिंचनाचा मुद्दा बहुतेक आम्ही हल केलेला आहे, तसातला काही भाग दिसत नाही. एक वर्षही पाऊस कमी झाल्यावर सिंचनाचा पुरेसा फायदा लोकांना मिळत नाही.
गोंदिया जिल्ह्यातील धानाच्या पिकांमुळे शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न कमी आहे. याला कंटाळून काही शेतकऱ्यांनी आत्महत्याही केल्या आहेत. एकूणच शेतीबद्दल नवा विचार मांडण्यासाठी चांगलं नेतृत्व नाही. पीक पद्धतीत बदल करून घेण्यासाठी प्रयत्न करणारा एकही राजकीय नेता जिल्ह्यात नाही. कृषी क्षेत्रात बदलाची गरज आहे. जो नेता यंदा या मुद्द्यांना हात घालेल त्याची सरशी होण्याची शक्यता आहे.
की दुबार पेरणीचे जे संकट शेतकऱ्यांवर ओढवलेलं होतं सध्या टळलेलं आहे असं वाटत आहे. परंतु या पावसामुळे काही संपूर्ण शेतकरी म्हणजे त्यांना पाऊस पुरेसा आहे अशातला भाग नाही आहे. ज्या लोकांच्या पेरण्या आधी होऊन गेल्या त्यांच्यासाठी हा पाऊस फार चांगला आहे, पण अजून निम्मा पाऊस बाकी आहे, जेणेकरून उर्वरित शेतकऱ्यांना ज्यांनी उशिरा पेरण्या केल्या त्या शेतकऱ्यांना जर अजून 2 दिवस पाऊस चांगला आला तर त्यांना त्याचा लाभ होईल, अन्यथा अर्धे शेतकरी आपल्या शेतीपासून, चांगल्या शेतीपासून वंचित राहणार.
गोंदियात दोन चित्र आहेत. एक आहे प्रफुल्ल पटेल यांनी उभं केलेलं, तर दुसरं आहे मागासपणाचं, जे विरोधक मांडण्याचा प्रयत्न करतायत. आगामी विधानसभा निवडणूक याच मुद्द्यावर लढली जाणार हे निश्चित. मुंबईहून निखिल वाघसह राहुल अग्रवाल, star majha, गोंदिया.